श्री अजिंक्य लोकरे, राहणार शिराळ टेंभुर्णी, तालुका माढा, हा युवा शेतकरी 2008 साली माननीय नानासाहेब कदम, पोलीस किसान संस्थापक यांचे संस्कारक्षम सहवासात आला आणि आज 15 वर्ष त्यांच्या मार्गदर्शन सहवासात राहून नैसर्गिक शेतीचा दिशादर्शक प्रकल्प यशस्वी केला आहे.
नमस्कार, मी अजिंक्य लोकरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, गाव माझं शिराळ टेंभुर्णी. माझ्याकडं 20 ते 25 20 गाई गीर आणि खिल्लार आहेत. त्याचे सर्व गोमूत्र एका हौदात जमा होऊन हे वरच्यावर मोटरने उचलून हे पूर्ण हे विहिरीत पडत आहे. गोमूत्राची शेड धुतलेली निवळी आहे, पूर्ण लाल भडक आहे, पाणी पूर्ण असं काळसर होत आहे सगळं. इथून परत ह्या दोन फिल्टरनी फिल्टर होऊन पूर्ण शेतीत जात आहे. हे ऊस बघा, कुठलं पण पीक करा, काळोखी आणि सर्व उत्कृष्ट पीक, हे तेवढी ताकद आहे गोमूत्र आणि शेणाचे पाणी अर्क आहे हा. आठवड्यातून कमीत कमी दोनदा म्हणजे 15,000 लिटरच्या आसपास 8 दिवसातून हे विहिरीत पडतं माझं. हे 5 HPची मोटर आहे, वरून 3 इंची पाईप फुल भरून चालत आहे. पूर्ण विहिरीत थोडाफार गाडी कचरा आला तरी हे फिल्टरमधून गाळून पूर्ण शेतीस, पूर्ण 10 ते 12 एकर शेताला हे पाणी जातं. भविष्यासाठी खूप फायदेशीर आहे देशी गाय गोमूत्र आपल्या मानवी आरोग्यासाठी. म्हणून एक गेले 7 ते 8 वर्ष झाला हा प्रयत्न चालू आहे माझा. धन्यवाद.